नमस्कार, मी Radhika Redkar. आज मी तुम्हाला तीन प्रवासांच्या कथा सांगणार आहे. तीन पिढ्यांचा प्रवास. इतिहास नाही आहे हा, हे आपला रोजचा प्रवास. आपण एका गावाहून दुसऱ्या गावाला जातो ना, तर त्या प्रवासाच्या गमतीदार कथा तुम्हाला मी सांगणार आहे. ऐका हां. आणि जर समजा तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला प्रवास आहे तो माझ्या आधीच्या पिढीचा, म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचा. माझे सासू, आम्ही ज्या गावामध्ये राहत होतो ना, तर त्या गावामध्ये प्रचंड गरम व्हायचं उन्हाळ्यामध्ये आणि तो उन्हाळा सासू सासऱ्यांना काही सहन व्हायचा नाही आणि त्या काळामध्ये ते आपल्या लेकीकडे, जिथे जरा कम्पॅरेटिव्हली गार हवा असायची, तिथे जाऊन राहायचे. तर प्रवासाला सुरुवात साधारणपणे मेच्या आधी, म्हणजे मेच्या बरीच आधी, मार्च एंड आणि किंवा एप्रिल सुरुवात असं याला ते जायचे. आता या प्रवासाच्या तयारीची सुरुवात कधी व्हायची माहिती आहे तुम्हाला? आपण फार झालं तर 4 दिवस 8 दिवस असं करतो, पण तसं नाही. त्याची सुरुवात तब्बल 2 महिने आधी व्हायची. म्हणजे जानेवारी सरता सरता बॅग काढली जायची, ती आमच्या दगडू मामांच्याकडून साफ करून घ्यायची, त्याच्या बॅगमध्ये वर्तमानपत्र घातलं, हे सगळं सुरुवात झाली. त्याच्यानंतर कपडे किती नेले ते ह्याची यादी केली जायची. म्हणजे जेवढे कपडे नेले तेवढे आपण व्यवस्थित आणले की नाही हे कळावं यासाठी ते यादी करायचे. तर दगडू मामाला सासरे माझे कागद पेन घेऊन बसायला लावायचे आणि जसं जसं आपण सामान भरतो तसं स्वतःच्या देखरेखीखाली ते सामान भरून परत ते याच्यात लिहिलं जायचं. म्हणजे सुरुवात व्हायची तुमान. तुमान म्हणजे पॅन्ट. पूर्वीच्या काळी तुमान असं म्हटलं जायचं पॅन्टला. तर पॅन्ट्स किती आहेत? तर 5 पॅन्ट्स आहेत. चला लिहून टाक दगडू. दगडूने लिहिलं, ती माझ्या सासूबाई ते आत ठेवायचे. पुढचं बुशकोट. बुशकोट म्हणजे शर्ट्स नव्हे, शर्ट्स आपण इन करतो पॅन्टमध्ये, हे बुशकोट बाहेर असतात. पूर्वीचे लोक शर्ट्सच्या ऐवजी जास्त करून बुशकोट वापरत होते. बुशकोट किती आहेत? 8 आहेत साहेब. लिही दगडू. हां बाई घाल आतमध्ये. चला ते झालं. त्याच्यानंतर ते आतले कपडे म्हणजे कोपरी, म्हणजे आता गंजी फ्रॉक घालतात अंगाबरोबर असलेला, ते तसं नाही, ढगळच असायचं ते. आणि स्लीवलेस कॉटनचा गंजी फ्रॉक असं म्हणायला हरकत नाही, तर ते घालायचे. आणि ते किती आहेत?
ते लगेच लिहिलं जायचं. आता ही कोपरी का घालायची, तर त्या कोपरीला आतमध्ये एक छोटासा खिसा असायचा आणि त्याचा वापर प्रवासामध्ये पैशाचं पाकीट ठेवायला, एक्स्ट्रा जे पैसे आपण बरोबर घेतो ते बॅगेत ठेवण्याच्या ऐवजी तिथे ठेवायचे, म्हणून ते घातलं जायचं. असं करून सगळे कपडे घातले जायचे आणि सासूबाईंचेही घातले जायचे आणि त्यांचे रुमाल ते दोन प्रकारचे वापरायचे, एक पांढरा आणखीन एक खाकी रंगाचा. पांढरा असायचा तो असं कुठेतरी बाहेर जायचे असेल तरी पांढरे शुभ्र असायचे आणि खाकी जो असायचा ते काय व्हायचं, तपकीर ओढायचे ना, तर ते घरात असताना ते तपकिरी वापरायचे. तपकीर ओढल्यानंतर त्याचे डाग पांढऱ्याला पडतात ना, बाहेर काही असं कोणी तपकीर ओढत नाही, त्यामुळे ते बाहेर जायचे पांढरे आणि हे घरातले असे ते सगळे लिहायचे. आणि त्यांच्याकडे ना अगदी एवढ्या एवढ्या एवढ्याशाच एवढ्याच, किती दिसतंय का तुम्हाला? माझा हात नाही आहे दिसत मला वाटतं, ठीक आहे. अशा बोटभर उंचीचे दोन डब्या असायच्या, त्या डब्या भरून त्याही ठेवल्या जायच्या. बरं, एवढं करून तयारी झाली असं नाही बरं का. दर 1, 4, 8 दिवसांनी ते आपल्या बायकोला हाक मारायचे, बायकोला बाई म्हणायचे ते, आणि हाक मारायचे आणि कोकणीमध्ये सांगायचे की बाई जरा इकडे ये आणि जरा ती बॅग उघड बरं, आणि काय कर की किती कपडे असत तेवढा बघशीत काय जरा. सासूबाई कंटाळायच्या, त्या म्हणायच्या आत्ता एक 4 दिवसापूर्वी बघितले, परत यांना काय बघायचं असतं कोण जाणे. माझ्याकडे बघून त्या पुटपुटायच्या, पण नवऱ्याच्या समोर काही म्हणायचं नाही. सासऱ्यांनी सांगितलं की बिचाऱ्या बॅग उघडायच्या, बघायच्या आणि मग असा सगळा असा तुम्ही जेवढा सांगितला तेवढा सगळा असा, आता परत नाही उघडूच आहे हां, असं म्हणून त्या सांगायच्या. पण परत हाच डायलॉग आणखी काही दिवसांनी व्हायचा आणि जाईपर्यंत हे सगळं उठ बस उठ बस होऊन ठरलेल्या दिवशी जावई यायचे आणि त्यांना कारने घेऊन जायचे. हा पहिला प्रकार आहे. बघा, तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.